बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने खरं तर सात मेला मतदान झालं आणि त्या मतदानामधून पुरंदर तालुक्यातून सर्वांनीच आदरणीय पवारसाहेब, देशाचे नेते पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यावरती सर्वांनी विश्वास ठेवून या पुरंदर तालुक्यामधून मग त्यामध्ये तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युवक असतील, युवकांनी देखील पवार साहेबांच्या पाठीशी राहणं पसंत केलं. आणि या निवडणुकीमध्ये जो चार जूनला निकाल लागेल त्या निकालामधून देखील त्यामधून स्पष्ट दिसणार आहे की पवार साहेबांवरती किती मोठ्या प्रमाणामध्ये पुरंदर तालुक्यातील युवक त्या ठिकाणी विश्वास ठेवून साहेबांच्या पाठीशी भक्कमपणाने उभे राहिले. खरं तर निवडणूक खूप अतिशय चांगली खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी संपन्न झाली. खरं तर पवार साहेबांची सभा देखील पालखी मैदानावरती झाली आणि एक ऊर्जा त्या ठिकाणी वेगळी एक तयार झाली युवकांमध्ये. खरं तर आपण सर्वांनीच बघितलं असेल की देशाच्या राजकारणामध्ये या मोदी सरकारने कशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या मोदी सरकारने जी जी आश्वासनं दिली ती आश्वासनं सगळी सपशेल फेल ठरण्याचं काम झालं आणि हा रोष त्या ठिकाणी लोकांमध्ये होता आणि तो रोष दाखवण्याचं काम चार जूनच्या निकालामधून त्या ठिकाणी स्पष्टपणाने दिसत. सुप्रियाताईंचा एक जनसंपर्क खूप मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये असल्यामुळं तालुक्यामधील मतदार देखील ताईंच्या पाठीशी खंबीरपणाने खरं तर उभा राहिला. प्रत्येक बूथवरती एक तरुण युवक वर्गाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं. आत्ताच मामांनी जसं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पक्ष पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल पुरंदर तालुका, आम आदमी पार्टी पुरंदर तालुका असेल, त्यानंतर वंचित आघाडी पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने आणि सर्वच या पक्षाच्या युवक पदाधिकाऱ्यांनी पण देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर काम केलं. आज पवार साहेबांचा पक्ष ज्यावेळेस काढून घेतला ही सर्वसामान्य युवकांमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चीड होती. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत देखील तसंच घडलं. त्याच्यामुळे या चिडीचा कुठंतरी पवार साहेबांवरती एक वेगळ्या प्रकारचं अंकुश ठेवण्याचं काम खरं ते करत होते. मग त्याच्या अनुषंगाने सर्वच युवकांनी पवार साहेबांच्या या संघर्षाच्या कालावधीमध्ये उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि आगामी निवडणुकांमध्ये सुप्रियाताईंना देखील उच्चांकी मतदान पुरंदर-हवेली विधानसभा मतदारसंघामधून नक्कीच मिळेल.